Mahesh Kothare यांनी 90च्या दशकात अनेक सुपरहिट चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीला दिले. त्यांच्या dhadakebaaz चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर खूप चांगलं कलेक्शन केलं होतं. या चित्रपटातील कवट्या महाकाळ हे पात्र विशेष गाजलं होतं. पण ही कवट्या महाकाळ ही भूमिका कोणत्या कलाकाराने साकारली होती असा प्रश्न आजही आपल्याला पडतो. संपूर्ण चित्रपटामध्ये या कलाकाराचा चेहरा आपल्याला कुठेच दिसला नव्हता. त्यामुळे हा कलाकार कोण होता हा प्रश्न आपल्याला नेहमी सतावत असतो. हा कलाकार कोण होता आणि या चित्रपटात त्याचा चेहरा न दिसण्यामागे काय कारण होतं याविषयी नुकतंच प्रिया बेर्डे यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे. प्रिया बेर्डे यांनी सांगितलं आहे की ही भूमिका गुजराती अभिनेता चंद्रकांत पंड्या यांनी साकारली होती. त्यांनी याआधी रामायण या मालिकेत निषादराजची भूमिका साकारली होती. या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. पण त्यांचे सेटवर नखरे एवढे वाढले होते की mahesh kothare यांनी त्यांना धडा शिकवण्याचे ठरवले. महेश यांना ते कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नसल्याने या चित्रपटात त्यांचा चेहरा कुठेही दिसणार नाही याची काळजी mahesh kothare यांनी घेतली होती. एवढंच नव्हे तर या भूमिकेचे डबिंग देखील बिपिन वरटी या अभिनेत्याकडून करण्यात आले होते. बिपिन यांनी याआधी एक गाडी बाकी अनाडी, अशी ही बनवा बनवी, दे दनादन, गंमत जम्मत यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. एवढंच नव्हे तर सचिन पिळगावकर यांचे ते आत्तेभाऊ होते. कवट्या महाकाळ ही भूमिका प्रचंड गाजली असली तरी या भूमिकेमागील कलाकार कोण आहे हे प्रेक्षकांना कधीच कळले नाही. तुम्हाला ही भूमिका कशी वाटली होती हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.